कशाला चालली आष्टीला?
मी चालले म- महालक्ष्मीचं थोडं सामान आणायला.
महालक्ष्मीचं सामान आणायचं म्हणजे वस्तू आणायच्यात.
हम्म हा, थोडंच आणायचंय.
अं, सण कधी येईल महालक्ष्मीचा?
उद्या बसायच्यात.
उद्या बसवायच्यात म्हणून अं, सामान आणायचंय.
हा, म्हणून मी आज चालले. हा,
तर बघा दिपाली नटून खटून चालली आता आष्टीला, पण पटकन यायचं. विराज गेलाय अं, शाळेत, बालवडीत गेला विराज आणि आनंदीला लावलं आता झोपी.
लय फास्ट यायचंय विराज परत नाही का?
म्हणजे एक तासात जाऊन यायचं. आता काय काय घेणार आहे काय माहित
एक तासात नाही, आ- आ- हा एक तासात कम्प्लीट आलं पाहिजे. चला पटकन.
असं ना.
हा, काय नाही, घेईन दाखवित आणि घे दाखवित घेताना दाखवेन.
तर बाकी अजून काय? हा, काय काय घ्यायचं ते असं का?
काहीच नाही घ्यायचं दुसरं, थोडंसं सामान आहे, दाखवीन घेतात घेताना, इथे नाही सांगणार.
बर
चला बाय, चला.
बर बर चालतंय. आवरलं का?
हम्म.
निघायची लगेच?
हा चला.
चल उरक लवकर पटकन. तर आम्ही जात होतो आता पार दहा वाजले सकाळच्या, दहा वाजून दहा मिनिटं झालीत.
चक्कर चक्कर चक्कर. काय काम असलं जात नाही तुम्ही सांगते
काम असल्यावर काही नाही.
नाही सांगते तर हे काम आहे ते काम आहे माझं नाही ना, पण मी कुणालाच नाही, मी घरात नाही सांगत
अरे पण मला तर सांगायला पाहिजे ना काय काम आहे आता. मला बी बघायचंय माघारी आलो नेमकं कशासाठी चालली, नेमकं अचानक का चाललंय. मी तर मीच म्हणत होतो नको आज जायचं नको, काय झालं कोणाचं?
करा चहा पाणी करा काही.
असे थोडं थोडं नाही की वाटी वाटी भेटणार. आता ते तीन दिवस आहे की आपल्या.
आहे ना
हा
पाकिट असतं साठ रुपयाचं.
स्वीट हार्ट.
दीपा ही घ्यायची शोला, भारी दिसतंय, खरंच भारी दिसतंय.
हो काय फळाचं ते कितीला आहे हो?
असं संध्याकाळी लाइटिंग मध्ये भारी दिसत.
फळाचं कितीला आहे? काय
<laughs> एकशे सत्तर रुपयाला. पण किती येतात बघ ना ते अगोदर.
नको बाय, नको मग गिऱ्हाईक नाही व्हायचं दुकानमध्ये माझं आज. नको बाय, चला जाऊ दे. मला ते हे काय म्हणलं तुम्ही तुम्हाला स्वीट हार्ट. हा दाखव बरं. नाही दुसरा दुसरं नाही बाय, मला तेव्हाच आवडतं. किती रुपयाला आहे?
हा ती बघ, ती पलीकडे एकच दिसते सेम.
स्वीट हार्ट कोणतं
हा ती पलीकडचं पलीकडचं पेरू सारखं हे हिरव वरच.
हे ना हे
हा हा
घ्या, ज्याला आवडेल त्यांनी या म्हणा आमच्या व्हिडिओ मध्ये बघून घ्या. दुकानात दुकानात नाव काय बघा.
काऊन रुसलाय?
नेलं नाही म्हणून.
होय चल चल उद्या आणू वही, उद्या आणू. शाळेची वही घेतली ना, उद्या आणू. दप्तरात टाकली वही. चल.
नाही.
हा अं, एकच मिनिट, ब्राईटनेस. हा बोल आता.
महालक्ष्मी बसवीला दाखवेन आता काय काय घेतलंय ते.
जे सामान आणलं ते आज नाही का दाखवणार तू?
नाही, आज नाही दाखवणार मी आता, महालक्ष्मी बसवीला दाखवेन.
महालक्ष्मी बशीला दाखवशील का?
हम्म.
तर आत्ता जे सामान आणलंय ती म्हणती दिपाली महालक्ष्मी बशिल्यावर दाखवू, आत्ता नको, अं, कारण विराजने पाहिलं, विराज मोकार तोडफोड करीन सामानाची, त्याच्यामुळं.
दाखवीन. सगळं तोडफोड करून त्याच्यामुळे.
आणि दुसरी गोष्ट, मी आज दीपालीला घेऊन गेलो, पण काय बाबा लय बारीक बारीक विचार करते दीपाली, पाच पाच रुपये कमी होते का, दहा दहा रुपये कमी होते, कारण खूप टाईम लागतो लेडीज बरं गेल्यावर. तर वाटतं लेडीजला स्वतः जायला पाहिजे, आपण नको बुवा, कारण वेळ जास्त लागतो लेडीज बरं.
हम्म.
आणि भरपूर दुकानं, म्हणजे कापडाचे दोन दुकानं, खायचे दोन तीन दुकानं, स्टेशनरीचं एक दोन दुका दुकानं, पुन्हा ती मनी घ्यायला तर पाच सहा दुकानात जावं लागलं आम्हाला. तर त्याच्यामुळे थोडा टाईम बी झाला, जवळपास साडे दहाला गेलो तर अकरा आणि बारा म्हणजे दीड दोन तास गेले असतील आमचे, असा विषय झाला.
गेले हा. नाही मग झालं आता, जा असतील तुम्ही.
आता आष्टीला तर जायचं जे, तू जेवण नव्हतं गेलं तर बघा आता सकाळी आम्ही गेलतो तर दीपालीने जेवण नव्हतं केलं, मी केलं.
आवरले, जेवण करायचं, मी जेवले नव्हते. हम्म हम्म. जेवणच नव्हतं केलं मी. हा
तर आनंदी उठायच्या अगोदर आम्हाला यायचं होतं आणि विराज बी गावातून शाळेतून यायच्या अगोदर यायचं होतं, नाही तर विराज बी म्हणला असता मम्मी आणि पप्पा कुठे गेलेत, पुन्हा हिथं ते ओरडतो आणि फेकाफेकी करतो, मग राग आला होता दप्तर फेक वही फेक.
हा
तर आम्ही बरोबर टाईमशीर आला, तो बी आलता आणि आम्ही पण आलो, त्याच्यामुळं काय हे नाही.
हा.
आणि अजून आनंदी काय उठली नाही.
नाही.
आता सामान्य थोडं वस्तू आणल्या होत्या खायच्या, म्हणजे महालक्ष्मीच्या पुढं मांडायला, हा स्वीट आणि काही दोन तीन असे फुलाचे गुच्छे आणलेत.
ते दाखवू आता महालक्ष्मी बसवल्याच्या नंतर. हा आले आले.
आलाय होय, बरं बरं बरं, येऊन दे येऊन दे, आम्ही आहे इथं.
बरं बरं. त्याची वहीच कोणी नेली काय माहिती.
वहिनी बालवडीतून म्हणतोय, तर बघू आता त्याचं काय विराजचं बी, विराज बाहेरून हाका मारतोय. तर गुच्छे वगैरे आणलेत, अजून थोडेसे थोडंफार आणलं होतं मटेरियल, काय आणलं दीपालीनी, तर जाऊन आता नंतर दाखवू आपण.
हम्म.
तर आज उशीर होतोय,
कुठे मावल्या?
अजून नाही आला बाळा, आलं हे करतो.
नाही आला विराज, चल.
तर आज शनिवार होता, शनिवारची आज काय कल्याणी कल्याणी बी आज घरीच होती.
त्यांना आज पालक मेळावा.
बरं बस इथं चिप्स खा, मी चाललोय आष्टीला, येड्याम करू नको. हा काय काय आहे अं, काय अं?
फळं नाही आणले.
बस खुर्ची बसला मस्त पैकी. काय आणलंय? हो कस काय ती कलर होतोय लाईटीत, हा खाली लाईटीच होय, महालक्ष्मीच आहे ती.
त्याला लाईटी लागतात ना. महालक्ष्मीच आहे ती. करंट आहे त्याला, लाईट करंट आहे. मग लाईटीचा करंट आहे त्याला.
बघू किती मस्त आणलंय दीपालीने, सुंदर आहे.
हा.
आला का दमानी? ते विराज आला पळत गाडी बसायला. तर बघा आपलं दुकान, आणि संध्याकाळी पार सात वाजल्यात ना.
आलो मी सांग बरं.
पटकन ये. लय लांब आला विराज तू, बस. तू लय कठीण माणूस आहे, बस. एक तर जागा नाही, आत्ता आलो तो आष्टून मी. ओ जागा आहे का? बॉक्स घेतो आहे का?
हा चल.
बसला कोण? बसला नीट?
हा.
तर फार अंधार पडला, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. आणि विराज आलता पळत आणि बसलाय बॉक्स घेऊन गाडीवर. गाडी पूर्ण वज आहे. आष्टून आल्यावर आणि आज आहे का ना विराज, चालायचं? हां, कोण पळत आला इतक्याला?
मला हिवलं तर ही माती माती चालू.
उचलं तो बॉक्स, माचीस बॉक्स उचलं तर.
हा.
बरं बरं चला. बरं घरी गेला दाखव. चला आता आम्ही चाललो दुकानापाशी. आपलं दुकान कसं आहे, लाईट वगैरे लागले, संध्याकाळच्या पार सात वाजल्यात, अंधार पडत आलाय, त्यामुळे क्लिअरिटी नाही.
कुरकुरे दाखा, कुरकुरे दाखा,
कुरकुरे बरेचसे माणसं दिसायला लागले दुकानापाशी.
कुरकुरे
जपतोय तुला विराजने. चालला बाबा, माचीस बॉक्सच घेऊन चालला. तर विराज म्हणतोय कुरकुरे उद्या लावू, उद्या लावू म्हणजे आज त्याला खेळायला ठेवा म्हणतो असेच खाली. तर असं त्याचं दुकान आहे आणि असं झोपतोय, खेळतोय आणि उद्या लावू म्हणतोय कुरकुरे. पण विषय काय आहे, आजच कुरकुरे लावून टाकायचेत, कारण सकाळच्या टाइम भेटत नाही. आणि विराज म्हणतो अशीच राहून दे खेळायला. आहे का नाही विराज? हा फुटतेल फुटेल, खराब होतील. मम्मी आली ना असं हानीन विराज तुला. आता मम्मीला बोलितो. दीपा, दीपाली, विराजने काय केलंय बघ. विराजने काय केलंय, काय केलंय बघ फक्त.
छापाय गेलाय म्या जपाय.
काय केलंय? चला घ्या आवरून, उठ, झोपू नको.
काय हे
काय रडा केलाय बघ.
राडा कशामुळे विराज? विकायला आणले थोड्या.
ऐकतोय तो किती अडवून करतो पाहिलं ना. चला आनंदी गेली झोपी.
मला
तर आनंदी डच कधी कधी व्हिडिओ काढताना आवाज आणि आणि हे विराज आणि कल्याणी दोघं करतात अभ्यास. तर का कल्याणी ना शिकती म्हणजे शिकवती. काय चाललंय?
त्या विराजला नावाचे शिकवते.
हां येतंय का त्याला?
हा, येतो त्याला.
बालवाडीत गेल्यापासून चांगला हुशार झालाय.
हम्म सगळं
हम्म
तुझं नाव काय रे विराज?
चांगलं येतंय त्याला आता.
हा
बारावीत गेल्यापासून चांगलं येतंय.
चांगलं येतंय.
हा, दहा पर्यंत मराठीत येतंय, दहा पर्यंत इंग्लिश मधून येत आहे.
अं,
परत अजून पोयम येते एक.
म्हणजे असं काही नाही, बालवाडीत नुसता भात खायला नाही जात, म्हणजे खायला शिकव शिकवतात आणि हा आणि एक पासून इंग्लिश मध्ये
नाही शिकत आहेत. हा, शिक नाव सांगायला येतंय, पूर्ण नाव येतंय त्याचं. एक पासून दहा पर्यंत मराठीत म्हणतो आणि एक वन पासून टेन पर्यंत इंग्लिश मधून म्हणतो.
इंग्लिश मध्ये म्हणजे
आणि इंग्लिश मधून नाव पण म्हणता येत.
आणि ए फॉर ऍपल ह्याच्यापर्यंत येतं.
हा.
जी.